देवीच्या विसर्जनासाठी गेलेले दोघे नदीत बुडाले. दारोडा येथील दोघांचा वना नदीत बुडून मृत्यू. हिंगणघाट तालुक्यातील दारोडा येथील घटना. वर्धाच्या हिंगणघाट तालुक्यातील दारोडा येथे देवीच्या विसर्जनासाठी गेलेल्या दोन युवकांना नदीच्या पाण्याचा अंदाज आला नाही. अचानक दोघेही वन नदीच्या पात्रात बुडाले. अचानक बुडालेल्या दोन युवकांना शोधण्यासाठी NDRF पथक व स्थानिक मच्छीमाराकडून शोध घेण्यात आलाय. पण दुर्दैवाने घटनास्थळापासून 2 किलोमीटर अंतरावर असलेल्या टेंबा शिवारात दोघांचा मृतदेह आढळून आले आहे. बुडालेल्या युवकांमध्ये विशाल मनोहर पोहाणे आणि हर्षल नथुजी चाफले यांचा समावेश आहे. गुरुवारी सायंकाळच्या सुमारास दारोडा येथील देवीच्या विसर्जनासाठी वना नदी पात्रात गावातील नागरिक गेले होते. याच दरम्यान विशाल मनोहर पोहाणे वय 25 वर्ष, हर्षल नथुजी चाफले वय 24 वर्ष हे दोघे खोल पाण्यात गेले. यावेळी दोघेही पाण्याच्या प्रवाहाने वाहून गेले. त्यांचा शोध घेतला, पण रात्र झाल्याने शोध कार्य थांबवावे लागले. सकाळी पुन्हा शोध सुरू केला. त्यावेळी मनोहर पोहाणे याचा मृतदेह सापडलाय. त्याचा काही वेळाने हर्षल या 24 वर्षीय युवकाचा NDRF पथक आणि स्थानिक मच्छीमाराकडून शोध घेतला गेलाय. त्याचाही मृतदेह सापडला आहे.